हॅलो एव्हरीवन, आपले स्वागत आहे क्रेझी किचनमध्ये. आज आपण बनवूया ओल्या नारळाची चटणी. ओल्या नारळाची चटणी बनवण्यासाठी सर्वप्रथम ओला नारळ बारीक करून घेऊ. ओला नारळ बारीक करून झाल्यानंतर त्यामध्ये एक आल्याचा तुकडा घेऊ, चार ते पाच हिरव्या मिरच्या घेऊ व सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेऊ. त्यानंतर त्यामध्ये थोडीशी हिरवी कोथिंबीर घेऊ व पाच ते सहा पुदिन्याची पाने घेऊ. आता आपण या मिश्रणामध्ये चवीनुसार मीठ व अर्धा चमचा साखर घालून घेऊ. आता हे सर्व मिश्रण आपण बारीक करून घेऊ. चला तर आता आपले हे वाटण तयार झालेले आहे. आता आपण आपल्या फोडणीची तयारी करू. एका भांड्यामध्ये दोन चमचे तेल गरम करू. तेल आपले चांगले गरम झालेले आहे. त्यामध्ये आपण फोडणीला मोहरीचा वापर करू व मोहरी चांगली तडतडून देऊ. मोहरी चांगली तडतडल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालू. जिरे भाजून झाल्यानंतर त्यामध्ये फ्रेश कढीपत्ता घालू. चिमूटभर हिंग घालून घेऊ. अशा पद्धतीने हा आपण आपला तडका तयार करून घेऊ व हा तयार झालेला तडका आपल्या वाटणामध्ये घालून घेऊ व वाटण चांगले मिक्स करून घेऊ. चला तर आता ही तयार झालेली आहे आपली ओल्या नारळाची चटणी. घावनासोबत खाऊ शकता. एकदा घरी ट्राय करून बघा. आवडली तर नक्की चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका.